दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा एम आय एम चालनातर्फे ही सलग सातव्यांदा प्रजासत्ताक दिना काढण्यात येत आहे सर्वात प्रथम ही बाईक तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश फक्त हेच आहे का बाबा देशात शांतता एकोपा आणि एकता आणि अखंडता राहावी सगळ्या समाजातील लोकांना एकजुटतेने घेऊन आता तुम्ही बघा सगळ्यांच्या हातामध्ये हा तिरंगा देश तिरंगा झेंडा आहे कारण की हेच आहे की बाबा ज्या शहीद महात्म्यांनी आपल्या देशाला आझाद करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या महात्म्यांना याद करण्यासाठी ही रॅलीचं आयोजन आम्ही करत आहोत गणतंत्र दिवस म्हणजे एकोणीसशे पन्नास साली संविधान लागू झालेलं ला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान या भारतीय देशाला दिलेला आहे त्याचाच उद्देश हा एक आहे की बाबा सर्व नागरिकांना न्याय मिळून दरवर्षी सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट असो ही तिरंगा बाईक रॅलीच आयोजन आम्ही करतो याचा उद्देश फक्त एवढंच आहे की देशात एकता आणि अखंडता हे कायम राहतो का हे बघा आता हा रंग कोणता आहे मला हा रंग आमचा रंग आहे आता ज्यांना जे सांगायचं सा ज्यांना ते कळून घ्यायचं आहे ते त्यांची मानसिकता त्यांची जेवढी बुद्धी असेल ते तेवढं त्यांचं बघून घेतील खपून घेतील आर एस एस ही कधीही देशाला जोडणारी संघटना नव्हती देशाला स सर्वात अगर कोणी अगर संघटना आहे ती आर एस एस आहे आणि त्यांना मांडणारी जी भाजप आहे या भाजपच फक्त कलरवरून वादविवाद उद्भवू शकतो हेच आम्हाला सांगायचं आहे हिरव्या कलरचे पाळे भाज्या का भाजपवाले खात नाही का हे का झाडं जी लागलेली आहे त्यांना हिरवे हिरवे पत्ते त्यांना दिसत नाही का देशात हिरवा रंग म्हणजे काय गुन्हा आहे का आम्हाला तर भगवा पण चालतो निळा पण चालतो आणि हिरवा पण चालतो आम्हाला सगळे रंग सारखे आहेत आणि हिरवा रंग म्हणजे सगळ्या हिंदुस्थानी लोकांचा फेवरेट कलर आहे